देशाला वेठीस धरणाऱ्या दहशतवाद्यांचं रेखाचित्र जारी. रेखाचित्राच्या आधारे हल्लेखोरांचा शोध सुरू. हल्ल्याच्या तपासाची जबाबदारी एनआयए कडे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये अतिरेक्यांचा पर्यटकांवर भ्याड हल्ला. सव्वीस पर्यटकांचा मृत्यू. महाराष्ट्रातील सहा जणांचा समावेश. अजूनही अनेक पर्यटक काश्मीरमध्ये अडकले असण्याची शक्यता. नियंत्रण रेषेवरून दहशतवाद्यांची पुन्हा घुसखोरी सुरू. उरीमध्ये दोन दहशतवाद्यांचा खात्मा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडून मृतांना श्रद्धांजली. पहलगाममध्ये घटनास्थळाची गृहमंत्र्यांकडून पाहणी. हल्ल्यानंतर तातडीनं सुरक्षा विषयक बैठकीचं आयोजन. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा मनसेकडून तीव्र निषेध. हल्लेखोरांच्या दहा पिढ्यांचा थरकाप उडेल अशी अद्दल घडवा, राज ठाकरेंचं केंद्र सरकारला आवाहन. जम्मू काश्मीरच्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात निदर्शनं. काश्मीर खोऱ्यासह राज्यात ठिकठिकाणी निषेध.